नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. चेनपूर, तालुका देगलूर येथे नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वरिष्ठ उपाध्यक्षा डॉ.मीनलताई पाटील खतगावकर यांच्या हस्ते नव्याने शासनाकडून नियुक्त करण्यात आलेल्या पोलीस पाटील पदावर सौ.पूजा शुभम बोरवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंगल देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष, काँग्रेस कमिटी नांदेड, गजानन मुजळगेकर, रुपेश पाटील भोकसखेडकर, सौ अनुपमा प्रदीप वाघमारे, सरपंच चेनपूर, सौ सविता मारुती हाणेगावे, उपसरपंच, गंगाराम इविदार, चांदसाब शेख, बबन गवलवाड, मधुसूदन आवटी, विठ्ठल ओरसोड, तंटामुक्ती अध्यक्ष लक्ष्मण बोरवाड, विठ्ठल पाटील, गंगाधर जिरगे, सौ शिवनंदा हाणेगावे, गंगूबाई बोरवाड यांच्यासह गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी नीलकंठ जाधव, ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.